नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, शाळा हा सर्वांसाठी एक जिव्हाळ्याचा विषय आहे. शाळा म्हणजे जिथे आपल्याला सर्वप्रथम गुरु मिळतो. शाळा म्हणजे जिथे आपल्याला सगळे सोयरे सवंगडी मिळतात. शाळा म्हणजे जिथे आयुष्याच्या पटलावर शिस्तीने चालणाऱ्यासाठी मार्ग दाखविला जातो. अशी ही आपली शाळा. प्रत्येकाला आपली शाळा ही प्रिय असते. मित्रांनो, मी मे महिन्याच्या सुट्टीत म्हणजे एक दिवस माझ्या शाळेला भेट दिली होती. त्यावेळेला मी तुम्हाला माझ्या शाळेतील शाळेचं सौंदर्य, आजूबाजूचा परिसर आणि इतर माहिती दिली होती. पण मित्रांनो, आज मी जागवणार आहे शाळेविषयीच्या आठवणी, शाळेविषयीच्या भावना आणि तुमच्या मनात दडलेल्या शाळेविषयीच्या ज्या भावना आहेत त्या सादर करण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, शाळेचं सौंदर्य आणि आजूबाजूचा परिसर हा एक मेन हेतू आहेच, पण या शाळेच्या मागे अनेक आठवणी दडलेल्या आहेत. आमच्या पूर्वजांनी अतिशय कष्टाने बांधलेली ही शाळा म्हणजे त्यांच्या मेहनतीचं प्रतीक आहे. असंख्य अशी मुले या शाळेने या जगात शहाणी बनवून सोडली आहेत. खरंच त्या गुरूंचा आम्ही फार फार ऋणी आहोत, ज्यांनी आम्हाला या विश्वाच्या मैदानात खेळायला उतरविले. या शाळेच्या आत तर कधी बाहेर अनेक गोष्टी शिकल्या. सुंदर हिरवे माळ चहूकडे सुंदर हिरवे माळ ही पावसाची कविता या शाळेत बसून या निसर्गाच्या सानिध्यात शिकलो. त्यावेळी पावसाचा मोसम आम्ही प्रत्यक्ष अनुभवत निसर्गाच्या साथीने आम्ही मित्रमैत्रिणीच्या साथीने आम्ही कविता म्हटल्या होत्या. या शाळेत बसून मित्रांच्या समवेत भविष्यासाठी अनेक प्लॅनिंग केले होते. त्यावेळी फार मोठ्या प्रमाणात गावाला मुलं शिकायची. पटसंख्या फार मोठी असायची. अगदी शाळेत या जागा होत नव्हती. तेव्हा बाहेर मंडप घालून झाडांच्या सावलीत शाळा भरायची. त्यावेळी असं वाटायचं बिनभिंतीची उघडी शाळा, लाखो इथले गुरु, झाडे वेली पशु पाखरे यांसी गोष्टी करू. खरंच मित्रांनो, हा सभोवतालचा जो निसर्ग आहे त्या निसर्गाशी प्रेम करत शिकणे हा त्यावेळचा एक अविस्मरणीय अनुभव होता आणि त्या अनुभवाचे साक्षीदार आम्ही होत. खरंच मित्रांनो, अतिशय रम्य असे मंतरलेले दिवस होते ते. आजही ते दिवस आठवले की अगदी मन भरून येतं. विविध सण, सरस्वती पूजन आणि इतर दिवशी केलेले कार्यक्रम अगदी मन भरून येत. त्यावेळचे शिक्षक म्हणजे एक अगदी शिल्पकारच होते. अनेक मुलं त्यांनी ताहून सुलाखून घडवली होती. अनेक मुलांच्या आयुष्यात प्रकाशमान करण्याचे काम या शिक्षकांनी केले होते. कोणत्याही मोबदल्याची अपेक्षा न करता मुलांचे भविष्य घडवण्यासाठी शिक्षकांनी खूप मेहनत घेतली होती. शिक्षकांनी त्यावेळी घेतलेली मेहनत ही खरंच लाजवाब होती. अनेक शिक्षकांनी आपलं जीवन जणू या मुलांच्या जीवनासाठी वेच वेचलं होतं. अशी ही निसर्गाच्या सान्निध्यात भरणारी शाळा, एकेकाळी पानाफुलाने बहरलेली शाळा, शाळेच्या सभोवतालील बगीचा, शाळेच्या समोरील शोभिवंत कमान, सगळं कसं अगदी लख्खपणे आठवतंय. मित्रांनो, खरंच सृष्टीचा हा एक नियम आहे की लहानपण हे काही मर्यादित आयुष्यापुरती राहत असतं. लहानपण हे मर्यादित आयुष्यापुरती साठवत असतं. ठराविक काळ हा लहानपण असतो आणि या लहानपणात केलेली मजा मस्ती आपण आयुष्यभर साठवणीच्या आठवणीच्या रूपात साठवत असतो. पण मित्रांनो, आज आपण मोठे झालो आहोत. पोटापाण्याच्या शोधात मुंबईला आलो आहोत. शहरीकरणाच्या ओघात सारी वाडी मुंबईला येऊन आली आहे. आपले शिक्षक कुठे गेले, कुठे राहतात याचा आम्हाला विसर पडला आहे. कधी काळी मुलांनी ओसंडून वाहणारी ही शाळा आज मुलाअभावी ओस पडली आहे. मित्रांनो, आपण इतके स्वार्थी झालो आहोत की आपले गुरु गुरु कुठे आहेत, कसे आहेत याची आजही आम्हाला जाण नाही. आपण तसे प्रयत्नही करत नाही.
खरंच या पोटाच्या मागे आपण स्वार्थी झालो आहोत. महागडी फी, शाळेची फी भरून आज आपण मुलांना चांगल्या चांगल्या शाळेत पाठवतो, पण मुलाअभावी इथे शाळा ओट्स पडत चाललेत याचं आपल्याला भान नाही. शाळेभोवताली आता बाग गायब झाली आहे. टुमदार दिसणारी अशी माझी शाळा अस्वस्थ अशी वाटू लागली आहे. खरंच मित्रांनो, आपण आपले विचार खरंच मित्रांनो आता आपले विचार खूपच खुजे वाटू लागले आहेत. आपल्या पूर्वजांनी किती मोठ्या विचारांनी बांधलेली शाळा आता शेवटच्या घटका मोजत आहे. शाळेची भरभराटी आता काहीशी लयाला जात लागली आहे. मित्रांनो, खरंच याला जिम्मेदार कोण, तर आपणच. माझी शाळा माझी शाळा करत फक्त ओरडत बसलो, केलं काहीच नाही. सोन्यासारखी माझी शाळा आता लयाला गेली आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून समस्त या गुरुजनांची मी माफी मागतो, हात जोडून माफी मागतो की तुम्ही निर्माण केलेले हे विश्व, तुम्ही निर्माण केलेले हे वैभव आम्ही टिकू शकलो नाही. आपल्या स्वार्थापोटी, आपल्या पोटामागे, पोटाच्या भुकेमागे आपण आपल्या शाळेला विसरलो. मित्रांनो, ही माझीच शोकांतिका नाही, तर माझ्या सर्व मित्रांची शोकांतिका आहे. एकेकाळी बहरलेली आमची शाळा आज शेवटच्या घटका मोजत आहे. याला आपला स्वार्थ म्हणावा की दुसरं काही, जबाबदार तर आपणच आहोत. मित्रांनो, माझ्या गुरुजनांची आणि पूर्वजांची माफी मागतो की तुम्ही मिळवून दिलेला ठेवा आम्ही पुढे चालवू शकलो नाही. पण मित्रांनो, तुम्हीही या शाळेच्या माध्यमातून पुढे वाटचाल केली असेल, या शाळेने तुम्हाला लहानाचं मोठं केलं असेल, तर तुमचे विचार, तुमचे जे काही समस्या असतील तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या पहिल्या शाळेच्या तुमच्या पहिल्या शाळेबद्दल ज्या भावना आहेत या कमेंट्सच्या माध्यमातून मला नक्कीच कळवा, जेणेकरून आपल्या ओस पडत चाललेल्या ज्या शाळा आहेत, वैभव लयाला जात आलेल्या ज्या शाळा आहेत त्यांना परत आपलं वैभव मिळवून देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न करूया. मित्रांनो, गावच्या शाळा हा आपला एक गंभीर विषय आहे आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. जेवढे मदत करता येईल तेवढी मदत केली पाहिजे. धन्यवाद.